माणगाव तालुक्यातील गांगवली हे गाव धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र छत्रपती थोरले शाहू महाराज यांचे जन्मगाव. या ठिकाणी असलेल्या महाराणी येसुबाई, छत्रपती थोरले शाहू महाराज यांच्या 350 वर्षापूर्वीच्या जन्मखुणा, पाऊल खुणा या जीर्ण व नष्ट होत चालल्या आहेत. या खुणांना श्री स्वामी मल्हारी प्रतिष्ठानच्या वतीने शनिवार दिनांक 10 मे रोजी श्री स्वामी मल्हारी प्रतिष्ठान व शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना ऐतिहासिक वारसा मंदिर संवर्धन महाराष्ट्राचे अध्यक्ष डॉक्टर गौरव गोडे यांच्या हस्ते दुग्धाभिषेक करून वज्रलेप करण्यात आले. या गावचे ग्रामस्थ विजय तोंडलेकर यांनी गांगवली या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म झाल्याचे विश्वास दिघे यांना सांगितले. विश्वास दिघे यांनी प्रत्यक्ष गांगवली या गावाला भेट देऊन पाहणी करून इथे असणाऱ्या ऐतिहासिक पुरातन खुणांना वज्रलेपन करण्याचे निश्चित केले. यावेळी बोलताना डॉक्टर गौरव गोडे यांनी सांगितले की महाराष्ट्रात ऐतिहासिक गड किल्ले, मंदिरे असून त्याकडे पुरातत्व खाते दुर्लक्ष करीत आहे. महाराष्ट्रात अनेक गड किल्ले, मंदिरांची मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आहे. मुघलांनी काही मंदिरे, किल्ले हे तोडलेले असून या गड, किल्ले व मंदिरांचे संवर्धन करणे गरजेचे आहे. परंतु ऐतिहासिक वारसा जपणाऱ्या गड किल्ल्यांकडे पुरातत्व खाते दुर्लक्ष करीत आहे. या ठिकाणी जन्मस्थळाकडे जाणाऱ्या रस्त्यावर छत्रपती शाहू महाराज जन्मस्थळ अशी कमानी उभारण्यासाठी ग्रामस्थांनीही सहकार्य करावे असे विश्वास दिघे यांनी या कार्यक्रमात बोलताना सांगितले. यावेळी डॉक्टर गौरव घोडे, विश्वास दिघे, रघुनाथ दुबळ इनामदार, जयाजीराव बाजी मोहिते, शेखर साने, ज्ञानदेव दाखिणकर, शैलेश दाखिणकर, विजय दाखिणकर, विजय तोंडलेकर, गांगवली ग्रामपंचायत सदस्य रामचंद्र दाखिणकर, मानसी तोंडलेकर, गौतमबुवा तायडे तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसाद जाधव यांनी केले.
जय मल्हार, श्री स्वामी मल्हारी. माझं नाव डॉक्टर गौरव घोडे, श्री स्वामी मल्हारी प्रतिष्ठान अध्यक्ष, तसेच आध्यात्मिक धर्मवीर सेना गड संवर्धन मंदिर संवर्धन अध्यक्ष शिवसेना. अध्यात्म सेनेच्या वतीने व श्री स्वामी मल्हारी प्रतिष्ठानाच्या वतीने आज छत्रपती शाहू महाराज जन्मभूमी येथील छत्रपती शाहू महाराजांचे जे जन्मखुणा आणि त्यांच्या पाऊल खुणा याला वज्रलेपन आणि डागडुजीचं काम करण्यात आलेलं आहे. श्री स्वामी मल्हारी प्रतिष्ठान व धर्मवीर आध्यात्मिक सेना महाराष्ट्र व महाराष्ट्राच्या बाहेरील तुटलेली मंदिरे, जीर्ण झालेली मंदिरे, जीर्ण झालेल्या शिवलिंग, समाधी याला डागडुजीकरण करते. पूर्ण धार्मिक असं काम कार्य हे श्री स्वामी मल्हारी प्रतिष्ठानाच्या वतीने, आध्यात्मिक सेनेच्या वतीने चालू असते आणि चालू राहणार. आणि जे आपलं जे ऐतिहासिक वारसा आहे त्याच्याकडे पुरातत्व खात्याने लक्ष दिलं पाहिजे की कसं जे अवशेष आहेत ते अवशेष पुढच्या पिढीला कळले गेले पाहिजे, दिसले गेले पाहिजे, त्याला वज्रलेपन केलं पाहिजे. असे खूप सारी मंदिरं आहेत, खूप सारे समाधी आहेत जे असे तुटलेल्या भग्न अवस्थेमध्ये आहेत, त्याच्याकडे प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. जरी लक्ष नाही दिलं तरी आध्यात्मिक सेना याच्या वतीने महाराष्ट्रामध्ये सगळीकडे काम करण्यात येईल. आणि आत्ताच शिंदे साहेबांनी माझी नियुक्ती आध्यात्मिक सेनेच्या याच्या पदावरती केलेली आहे. त्याच्याच शिंदे साहेबांच्याच पाठबळाने हे सगळं महाराष्ट्रातील जे भग्न मंदिर आहेत, भग्न समाधी आहेत, त्याचे सगळे काम होईल. आणि जसेच जे मुघलांनी तोडलेली मंदिरे आहेत ते संवर्धन झाले पाहिजे. असे शेगूडमध्ये भरपूर ठिकाणी, भरपूर गावांमध्ये असे तुटलेली मंदिरे जे मुघलांनी सगळं त्याचं नुकसान केलेलं आहे ते सगळं काम केलं पाहिजे प्रशासनाने, पुरातत्व खात्याने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. लक्ष का देत नाही, पुरातत्व खात्याने लक्ष दिलं पाहिजे. असं कधी कधी मनामध्ये विचार होतो की पुरातत्व खात्यावाले हिंदूच आहेत का, यांनी असं लक्ष दिलं पाहिजे. कारण की कसं जे ते आपापलं जसं घर सुधारायचा प्रयत्न करतं तसं हे गड किल्ले, बाकीचे समाधी, मंदिरे, शिवलिंग हे सगळं जपलं गेलं पाहिजे. पुढच्या ज्या युवा पिढी आहे त्या युवा पिढीला कळलं पाहिजे की कसं कुठून काय कसा इतिहास आहे, काय आहे. एवढंच सांगतो की लवकरात लवकर हे आमच्याकडून सगळ्या महाराष्ट्रामध्ये काम होईल. इथे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.